हॅलो फ्रेंड्स, Sangita क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल सोप्या पद्धतीने कशा प्रकारे करायचं आहे ते. तर पिको फॉल करताना सगळ्यात फर्स्ट स्टेप येते ती साडीची बॅक साईड किंवा फ्रंट साईडची कटिंग. आता इथे फ्रंट साईडला कटिंग नाही कारण लेस आहे, पण बॅक साईडला इथे आपल्याला कटिंग करायचे आहे. आता बॅक साईडचं कटिंग करताना बऱ्याच जणी धागा पकडून मग त्या धाग्याच्या जो काही निशाण असतं त्यावरती ठेवून कटिंग करतात, पण इथे मी साडी जमिनीवर सरळ अंथरून घेतलेली आहे आणि सरळ एका लाईनमध्ये कैची ठेवून कटिंग करत आहे. अशा पद्धतीने जर कटिंग केलं तर खरंच 100% सरळ कटिंग होतं. धागा तरी बऱ्याच वेळा तो विणताना वाकडा तिकडा विणला जाऊ शकतो, परंतु अशा पद्धतीने जर कटिंग केलं तर कुठलीही साडी असू दे, कॉटन, सिल्क, सेफ्रॉन, नायलॉन कुठलीही, तर साडीचं सरळच कटिंग होणार. आता कटिंग करून झाल्यानंतर इथे आपण करणार आहोत साडीला पिको. त्यासाठी आपण पिकोच्या मशीनवरती पिको करून घेणार आहोत. तर चला पिकोच्या मशीनवरती आपण पिको करूयात. तर इथे मी पिकोची मशीन जोडून घेतलेली आहे आणि पिकोच्या मशीनला मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे. पिको करताना पिकोच्या नॉबमध्ये साडीचा जो काठ आहे तो व्यवस्थित घेतला पाहिजे. म्हणजेच हे साडीचा काठ असा उंचवून धरायचा आहे नॉबच्या बरोबर खाचेमध्ये आणि साडी अलगद हाताने पुढे खेचायची आहे. अशा पद्धतीने जर पिको केला तर पिको एकदम बारीक होतो. हे अशा पद्धतीने एकदम बारीक पिको आलेला आहे. त्यासाठी इथे तुम्ही पाहत असाल तर मी अलगद हाताने साडी थोडीशी पुढे खेचत आहे. जर साडी खेचली नाही आणि लूज साडी सोडली तर इथं पिको जाडसर होतं. म्हणून बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की आमचा पिको जाडसर होतं, तर पिको जाडसर होण्याचं हे महत्त्वाचं कारण असतं अलगद हाताने साडी न खेचणं. त्यामुळे पिको जर तुम्हाला बारीक हवा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अलगद हाताने साडी थोडीशी पुढे खेचायची आहे आणि मग पहा एकदम सुंदर असा दोऱ्यासारखा पिको होतो. तर पिको झाल्यानंतर आपण इथे साडीला लावणार आहोत फॉल. तर तो फॉल लावताना अर्धा इंच फॉल मी दुमडून घेतलेला आहे आणि फॉल साडीच्या एकदम काठावरती व्यवस्थित ठेवून अशा पद्धतीने इथे पिको करत आहे. आता ह्या फॉलला पिको करताना सुद्धा साडी पुढे खेचायची आहे. साडी जर पुढे खेचली नाही तर पिको जाडसर होणार. त्यासाठी साडी अलगद हाताने पुढे खेचत ठेवायचा आहे आणि मग पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता साडीला फॉल लावताना इथे तुम्ही पाहत असाल मी साडीसुद्धा प्लेन आधी सेट करून घेत आहे आणि थोडा थोडा पकडून फॉल साडीला लावत आहे. आता दुसऱ्या साईडला आल्यानंतर परत अर्धा इंच फॉल आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे आणि साडी कट करून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही पूर्ण साडीला फॉल लावून झालेला आहे. तर आता आपण इथे पाहू शकतो एकदम वाटतसुद्धा नाही की आपण खालच्या बाजूने साडीला फॉल पिको केलेला आहे. तर इथे आपण पिकोची हातशिलाई करण्यासाठी मी साडी जमिनीवर अंथरून घेतलेली आहे. तुम्हाला जर 2 मिनिटांमध्ये हातशिलाई करून हवी असेल तर अशा पद्धतीने जमिनीवर साडी अंथरून घ्यायची आणि मग साडीला हातशिलाई करायची. आता इथे हातशिलाई करताना वरच्या बाजूने किती मार्जिन ठेवायचं आणि खालच्या बाजूने किती हेही पाहूयात. तर इथे मी जे चॉकने मार्किंग करत आहे क्वार्टर इंचाचं, अशा पद्धतीने वरच्या बाजूने क्वार्टर इंच दोरा दिसेल आणि खालच्या बाजूने अगदी सुईच्या टोका एवढा दोरा दिसेल. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोरा इथे आपण अखंड वापरणार आहोत. दोरा नेहमी लक्षात ठेवा, हातशिलाई करताना अखंड म्हणजे जेवढा फॉल आहे 2 मीटर त्यापेक्षा जास्त दोरा घ्यायचा आहे, म्हणजेच अंदाजे 2.5 मीटर इतका दोरा घ्यायचा आहे. आणि दोऱ्याला बॅक साईडला ओवून घेतल्यानंतर 2 पदरी दोरा ओवून घ्यायचा आहे आणि मग बॅक साईडला गाठ देऊन घ्यायची आहे. जसं की आपण ब्लाऊजला हातशिलाई करताना 2 पदरी दोरा घेतो आणि बॅक साईडला गाठ देतो, त्याच पद्धतीने इथंही सेम प्रोसेस करायची आहे आणि मग अशा पद्धतीने हातशिलाई करायची आहे. आता तुम्ही ते पाहत असाल तर मी अगदी वरती फॉलच्या एकदम टोकावरती व्यवस्थित हातशिलाई करत आहे आणि दोरा अलगद हाताने पुढे ओढत आहे आणि प्लेन हात फिरवून घ्यायचा. अशाच पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, आता दुसऱ्या बाजूनेही हातशिलाई करून घ्यायची आहे. आणि इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, पूर्ण साडीला हातशिलाई करून झाली की साडीला इथे दोरा लॉक करून घ्यायचा आहे, म्हणजे 1-2 गाठ व्यवस्थित देऊन घ्यायच्या आहेत आणि दोरा लॉक करून घ्यायचा आहे आणि मग दोरा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी 5 मिनिटांमध्ये तुमची साडी पूर्ण पिको फॉल करून होते. अशा पद्धतीने एकदा साडीला पिको फॉल करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे आपण एकदा साडी पाहूया. तर हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण साडीला व्यवस्थित फॉल लावला गेलेला आहे. आपण ओपन बाजूनेही पाहूयात, म्हणजे फ्रंट. हे पहा, अगदी सुंदर असा फॉल, कुठंही गोळा झालेली नाही, साडी फिनिशिंगसह फॉल लागला गेलेला आहे आणि धागाही तुम्हाला इथे दिसत असेल, एकदम विरळ असं हात शिलाईचा टाका दिसत आहे. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तर तुमचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सर्वांना धन्यवाद.